ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दोन वाळे जळजळा. देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय कर्पूर गौरा भोळा निशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विधीचे उजळण शिखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
प्रभाग तीन नगरसेवक आहे. एक अ ब क. अ ला सुजाता चेतनसिंह केदार सावंत म्हणजे माझी बायको. त्यानंतर ह्या दुसऱ्या क ला चव्हाणताई आहेत.
वाचतोय म्हणून मी पाया पुन्हा पडून घेतो.
ही चव्हाणताई बल आहेत, म्हणजे हे तर अनिल चव्हाणांचे भाऊजाई आहेत आणि आपले उन्मेष खंडाळे, डॉक्टर खंडाळेंचे बंधू आहेत. असे आपल्या प्रभागाला चार फुल्या महाराज आहेत.
Sangola नगर विकास आघाडीचा, भारतीय जनता पक्षाचा, दीपकआबा गटाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
10 वर्षानंतर तुम्ही रिटायरमेंटला गेले का हे?
12 वर्ष त्याला हे करा.
हा हा, राहू द्या, राहू द्या.
एक उमेदवार आहेत.
सुनबाई नाही का? आहे ते.